श्री नवनाथ भक्तीसार पारायणाचा चौथा अध्याय. या अध्यायाच्या वाचनाने कपटाची बंधन व्यथा सुटेल व शत्रू निरस्त होतील. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणानिधे, आगम गोचर विशाळ बुद्धे, सकळ मुनी मानस हृदय वृंदे, उद्यान वाटे आनंदाचे. हे योगी मानसरंजनी पंढरीशा मूळपीठनी, पुंडलिकाच्या आराध्य स्वामींनी उभी असेसी विटेवरी. सौम्य दिसेसी परिनिटक, बहुत ठक चित्तचालक, भक्त मानस भावहारक, जिनाल सुकृत उरोनिधी. पहा केसी बका समान, नासाग्र भागी दृष्टी देऊन, कोणी म्हणेल गरीबावान चांगुलपण मिरवीत असे. परी ही अंतरीची खून नरहरी मालू एकची जाणे, भक्तविषयी लंपट वासना मनामाजी हुटहुटी. सुकर्म हृदया घालून हात युक्तिप्रयुक्ती काढून घेत, पुढे पुढे होऊन कार्यार्थ आपुलिता संपादी. पहा दामाजींचे दायधन गटकन गिळले अभिलाषून, कंगाल वृत्ती सोंग धरून देव महार झाला असे. नरहरी सबळ सुवर्ण कर्म तयाच्या विषयी वरिला काम, भांडावेत जन्मजन्म शिवमोळी राहत असे. कुब्जा दादूला वाकुडा तिकुडा नाही म्हणे तिला झाला पुंडा, वृंदा पुरुषे झाडा स्मशानवस्ती केलीसे. ठकवणी मारिला काळ यवन, 16 सहस्र दादूला होऊन, शेवटी न पावे समाधान ब्रह्मस्थिती वरिलीसे. चक्षुगोचर होत जे जे ते मागू शके अति निर्लज्जे, सुदामाचे पृथक खाजे कोरडे न म्हणे सहसाई. काय वरिला मृत्यू दुष्काळाने, द्रौपदीची खाय भाजीपाने, हात उडवणी लाजीरवाने मिटक्या मारुनी भक्षित असे. शबरीची बोरे उच्छिष्ट पाहून न म्हणे भक्षी मन लावून, चोखियाचा पदार्थ गोड पाहून हृदासहित साजरीत असे. नामा बाळ ठकुनी त्वरित नैवेद्य भक्ष्य हातोहात, तस्मात किती दुर्गुणांत सद्गुणा ते आणावे. असो ऐसे परम ठकणी येऊनी बैसली ग्रंथश्रेणी, मम चित्ता ते समूळ घेऊनी पायांपासी ठेवीत असे. असो तिचे वरदे करून श्रोते एका आता कथन, श्री मच्छिंद्र योगी पूर्ण हिंगळाकारणी संचारला. मागील अध्यायी कथन मच्छिंद्र मारुतीचे युद्ध होऊन शेवटी प्रीती विनटून हिंगळाक स्थान पावले. ती ज्वाळामुखी भगवती महाप्रदीप्त आदिशक्ती तेथे जाऊन द्वाराप्रती मच्छिंद्रनाथ पोहोचले. तव ते द्वार पाहता क्षिती उंच बहु सार्धशत औरस चौरस षडशत विराजलेसे द्वार ते. ते द्वारी प्रचंड अष्टभैरव महादंड त्यांनी नाथपंथ पाहुणी वितंड चित्तांत कामना उदिली. नागपत्र अश्वत्थ ठाई मच्छिंद्रनाथ हा गोसावी नेमाचरणी विद्या प्रवाही प्रसन्न केले देवाताई. तरी शाबरी विद्या कवित येणे केले वरदस्थित तपिते प्रांजळ कायस्थ केवी झाले ते पाहू. ऐसा काम धरुणी पोटी युद्धरीचीच्या सुखालुटी अष्टही भैरव एक थाटी प्रत्यक्ष झाले द्वारा ते.
अंगे नेमुनी संन्यास रूपा देह पंकजा दावनी तद्रूपा म्हणती महाराज योगदीपा कोठे जासे ते सांगा. येरू म्हणे शक्ती दर्शन देणे उदेले अंतकरण तरी तुम्ही हात संन्यास धाम तुम्हा जाणे आहे का? तव ते म्हणती जोगिया ऐक आम्ही येथेचे स्थायिक भगवती काजा वरदायक द्वारपाळ म्हणवितो. तरी येथे कामना स्थित दर्शनार्थ कोणी येतं तरी पाप पुण्य पुसुनी त्याप्रत मार्गा परियोजित असो. अगा पुमांसा प्राणी शब्द रचने दिसून येता चित्तकामने त्या प्रसादुनी अंबा दर्शने सिद्ध करीतो महाराजा. आणि पापकलह अर्थधुर्जटी आमोते दिसून येता दृष्टी त्यासी मागे परतवनी राहटी तो पुरुष दर्शनासी मिरवेना. तस्मात वागोत्तराची देठी प्रसाद मिरवला हो शेवटी तरी त्वत्कामना उदेली पोठी अंबादर्शनी मिरवावे. तरी महाराजा योगद्रुमा पापपुण्यांचा झाडा आम्हा दर्शवणी दर्शन कामा स्वस्थ करी रती सुखा. अंतरी आला अर्थ कंदर्प येथे करिता काही लोप तरी संचार करिता द्वारमाप मध्ये अटक महाराजा. द्वार साकडे हते अतिसान गुंते करिता अनृत भाषण मग त्या ते मागे उडणं पूर्ण शिक्षा दावितो. तस्मात तुमची कर्म रहाटी झाली जैसी मही पाठी तिथे दर्शनी वागती उठी दर्शना ते दर्शिजे. येरू म्हणे द्वारस्थ बापा आम्ही नेनो पुण्यपापा कर्मसुकर्म अर्थकंतपा ईश्वरी आरती केले असे. जैसे या लहराबास उभय नातळे त्या सुखास हर्षदरारा सावधपणास ठाई ठाई मुरतसे. तो नौका सरिता तोही जाता दो थडी रुख दिसती पळता दो थडीचा पा एक साक्षीवंत रुखा पळ नेनेची. की तो व्यक्त बहु घटक्षिती अंतर्दिवटा बहु गभस्ती परी त्याची सदा दीप्ती नयनी मिरवे महाराजा. नीटीनी तुटुनी नीती पुण्यद्रुमा आम्ही नेनो पावली उपमा तव ते म्हणती नरेंद्रोत्तमा बोल बोलसी हे काय. जगी जन्मोदय देह धरिल्या पोटी कर्माकर्म उभे राहटी मिरवले हे प्रपंच आटी पदार्थसवे हे दोन्ही. तरी पाय तयाच्या गृह कपाटी ना तळपे ना मिरवे शक्ती तरी आता लोपणी कर्माप्रती अर्थ तुझा सरेना. जैसे वेचुल्या वाचुनी धन नातळे कदा हटीचा कण तरी कर्माकर्म जल्पल्या विन अर्थ तुझा सरेना. तरी प्रांजळ वचन प्रवाही कामसरिता मिरविले आहे तेने दर्शने आंब्यापायी संघापाते मिरविल. नातरी गौण धरुणी पोटी वदता अर्थ नाला आधे जेटी प्रांजळ वद की शेवटी फिरून जाशील माघारा. तुवा प्रांजळ वदल्याविना करून देऊ तुझे गमन बहु जावटी जल्पल्यानं शिक्षा पावसी येथे तू. ऐसे ऐकता मच्छिंद्रनाथ म्हणे शासनी उदिला आदित्यसूत तेथे तुमची शक्ती अद्भुत केवी वर्णू मशक हो. जो महाप्रळय भद्ररुद्र तो ग्रासुनी बैसला मुखचंद्र तेथे तुमची कथा महेंद्र काय असे मशक हो. ऐसे ऐकता मच्छिंद्र गोष्टी परमक्रोधाची झाली दाटी मग ते अष्टभैरव थाटी एकदाची उठावले. जैसे अपार विधान थाटी अबळा सांडूनी उबला कोटी प्रदीप्त होऊनी सांगे गोष्टी महाखग्गी जाऊनिया. नयाये अष्टभैरव मांडित झाली युद्ध पर्व कोणी त्रिशूळ परशु गांडीव तनत करिले ते समय. तो परजुनी असीलता मुद्गल गुरु ज्या परम कठीणता अंकुश बरची मांडू असता चक्रे चालती उद्देशे. गदा दारुका यंत्र अचाट भाले गुप्ता गुप्ती कुठार बोथट ऐशी शस्त्रे त्रिउर अचाट करी कौरणी उठावले. ते पाहुणी मच्छिंद्रनाथ भस्म झोपळी ओपिला हस्त.
जय जय श्री गुरुराज दत्त म्हणून भस्म करी कवळुनी दाही दिशा मंत्र गौरव विभूती चर्चुनी आपला भाव. म्हणे मित्रा वरुण देव सिद्ध असोत मम काजा अश्विनी वरुण अग्निवात धरामरादी वज्रनाथ. गणगंधर्व तरंगिनी विता सिद्ध असोत आम्हाते. बुद्धिसिद्धी योगी अपार ब्रह्मांडात नांदणार त्या सर्वाते नमस्कार साह्य असोत आम्होते. ऐसी जल्पुनी मंत्रशक्ती प्रेरिता झाडात दृढ झाली विभूती युद्ध समारंभ क्षिती आमंत्रिले सर्वांसी. मग वज्रप्रंजर प्रयोग भूती धारास्त्रे नेमुनी शक्रदैवती मंत्रप्रयोग सबळ शक्ती भाळी विभूती चर्चित असे. तेने शरीर वज्राहून ते समय झाले अतिकठीण. मग म्हणे मच्छिंद्रनाथ पूर्ण कार्य साधा आपुले. यावय ते कराल आरळस तरी मातृपितृशब्देस गुरु धिक्कारुणी निर्बळ यश मुखा काळे कराल की. मग जिने संदेहरूपी मिरवणे येथे मम कंदर्पी उडी सांडुनी कोरडे कुपी प्राण तजावा हे बरेच. ऐसे ऐकता वज्रवाणी पेटला सबळ जेवी अग्नी मग शस्त्रे शिखा नाथविदानी कवळू पाहती ग्रासावया. जे अष्टभैरव भद्रकाळ शस्त्रे सोडिती उतावळे म्हणे येथे यांचा काळ चिता भस्मी मिळवा. मग नाथ शरीरा लक्ष्मी अष्टभ अस्त्रे शस्त्रे पेरिती अनिष्ट. त्रिशूळ फरशते नीट धनानी तांगाते अंकुश परज गुर्ज मुद्गर मांडू गदा भालचक्र गुंफी खंजीर वर्षी असिर सबळ प्रहारे भेदिती. परितो शस्त्रे मच्छिंद्र तृणप्राय सकळ मानित शस्त्रवृष्टी घनवर्षत मच्छिंद्र पर्वत झाला असे. ऐसे होता ते अवसरी निर्विघ्न दिसती ते शस्त्र मग परम कुपे गांडीवास्त्र सज्ज करीती पै झाले. एकी निर्मिले वातशर दुजी निर्मिले कामास्त्र तीव्र तिजे निर्मिले वासवास्त्र महाशक्ती आगळीते. चौथी योजिले नागास्त्र बंधन जे महातक्षका हुनी दारुण पाचवे ब्रह्मास्त्र प्रवीण शापादपी विराजे. सहावे रुद्रास्त्र प्रलयकाळ की भक्षुपाहे ब्रह्मांड सकळ. सातवे दानवास्त्र सकळ असंख्य राक्षस मिरविती. आठवे कृतांतरास्त्र कठीण प्रेरिता पावती मृत्यू काळनामा प्रचंड हस्तपाश कवळून असंख्य स्थिती मिरवती. ऐसे योजनी शरार्णव मांडित झाले प्रलय पर्व शस्त्रास्त्री मंत्र देवता शक्ती आराधिले. ऐसे योजनी गांडीवागुनी प्रेरित झाले अष्टक्षणी मग ती अस्त्रे भ्रमता गगनी प्रलयकाळ ओढवला. वातास्त्राची प्रलय गती महापर्वत स्वर्गपंथी वायुचक्रे भ्रमण करती अर्की कार्पास जेवता. कामास्त्र परम कठीण उर्वशीचे चांगुलपण अन्य दारा करवित गमन मच्छिंद्र जतीये कृती. त्याही परम सुंदर खाणी पाहता काममूर्छनी देव दानव मानव धनी जपी तपी लागती. वासव शक्ती अतिप्रौढी तेज प्रवेशता पडे ब्रह्मांडी मित्रता पाहुनी घालणे उडी उरली नाही मागुती. ती शक्ती होता प्रकट शब्द करे कडकडाट तेने उचलू हे ब्रह्मांड पीठ धरा कंप दाटला. शेष दचकला आपले मने उंचवितसे ग्रीवा मूर्धनी कूर्म पृष्ठी सरसावनी भया कापे जळजळा. वराह उंचवणी दंत म्हणे धरा होती रसा व्यक्त दिग्गज वैवच्चत सऱ्या धावती दशदिशा. अस्त्रे नोहे प्रळय अचाट की प्रळय रुद्राचा हळहळाट विमान यांनी पाहे सुबट त्या पळता समजेना.
तेज पाहता सत्य अद्भुत गंधर्व झाले मूर्छागत तार तारंग नव्हता चंद्र लपवी मुखाते. सूर्य वरुणा करी दाटी म्हणे राहे खगापोटी वेगी प्रळय जेठी जगा माझी मिरविला. शिव झाला भयातुर रक्षी कपाटे गिरीत किंदर ऐसा प्रळय होता अपार ठाई ठाई पडताती. त्यात नागास्त्र विषवल्ली सरणी प्रकटता विषाची पेरणी अघटित तेथे झाली करणी आली विषाची मूर्छना. होता ब्रह्मास्त्र शापादिक त्यात प्रवेशला रुद्रास्त्र पावक तो क्षणे जाळू पाहे सगळीक ग्रासीन म्हणे ब्रह्मांड. त्याते साह्यार्थ दानवास्त्र झाले भयानक बहुधा रक्षक धावले तैशात काळास्त्र परम शिरले प्राण हरू लोकांचा. ऐसी प्रळयाची होता मांडणी मच्छिंद्र देखता नयनी मग्न व अस्त्रशक्ती मंत्र जपोनी विभूती ते सोडित असे. तेने अस्त्र विचक्षणी कैसे एका प्रतापखानी वातास्त्राच्या पुढे जाऊनी पर्वतास्त्र विराजले. यावरी कामास्त्रापुढे जाऊनी संचरले अस्त्रे रक्त धडपुनी तेने कामास्त्र बापुढे होनी पाठी देऊनी पळत असे. वासव शक्ती अति दारुण तियेच्या पुढे झाले मोहन तेने महंता गेली पळून वासव शक्तीचे सर्वस्व. नागास्त्राचे पडी पडी खगेंद्रास्त्र घाली उडी सकळ नागाची झोपडी दाडे खाली रगडीते. यावरी ब्रह्मास्त्र प्रळयानळ यास्तव अस्त्र उरे नदी केवळ शांती वरुण वाचे सफळ आशीर्वचन नाथांते. यावरी रुद्रास्त्र उरो नेदी केवळ तयांपुढे धाडिले कार्तिकेयास्त्र बाळ येत्यांचे सर्व अंग झाले शीतळ कोप शांताब्दीत बुडाला. दानवास्त्र नाही मिती त्याची मच्छिंद्राचे देवास्त्र करी शांती सकळ त्याते पाहुणी जाती अंतरिक्ष स्थानी आपुल्या. यावरी काळास्त्र कहन तेने संजीवनी अस्त्र पुढे पाहून मागोमागे पाश घेऊन निर्लज्जपणे पळताती. ऐशी अष्टांची अष्टनिवृत्ती करुणी पावली सकळ शांती यावरी जे अस्त्र उरले नवमेती तयाची ख्याती परिसावी. ते वातास्त्र अर्क प्रचंड प्रवेश करिता भैरवपिंड तेने विकळ झाले अष्टदंड चलनवलन विसरले. प्रथम वासवशक्ती प्रकट होता दरांना उठली ब्रह्मांडी समजता तो प्रळयनाथ अंबा एकता परिचारिका धाडीत असे. त्या परिचारिका एकेकिनी कोटी चामुंडा लावण्यखानी शंखिनी डंकिनी योगिनी जळदेवता पातल्या. चंडा रंडा मुंडा कुंडा मंडा वंडा आणि वितंडा ऐशा वर्णिल्या किती तुंडा. अष्टरात्री धाविन्यल्या परिपूर्वी पाच साती समाचार आले असती त्यांनी पाहुनी प्रळयगती सकळ समुदाय तो आणिला. त्याही चामुंडा तीव्र थोर शस्त्रास्त्री करीती मार परितो सुबट मच्छिंद्र निवारित अस्त्राने. असो वातास्त्र आकर्षणी अष्टभैरव गेले क्षीण होऊनी प्राणविकळ देह धरणी निचेष्टित पडियेले. यावरी एक क्षणी चामुंडा बहार तयांचा कैसा झाला विचार बोली मोहनास्त्र कामशरी योजिले. तव ते अस्त्र प्राबल्यवंत सर्वांच्या संचरले देही गुप्त तेने क्षणिक होऊन मूर्छित पिशाच समान भ्रमताती.
कोणी वाद्य घेऊन नाचती, कोणी उगीच टाळ्या पिटीती, कोणी खगी तंद्री लाविती, कोणी हसती गदा गदा. कोणी म्हणती विमान आले, कोणी उग्याच डोलती डोले, कोणी धावती मही पावले, पळता उलथोनी पडताती. कोणी उगची स्फुंदोनी रडती, कोणी गोंधळी गायन करती, कोणी रानोरान भ्रमती आई बया म्हणूनी. कोणी लोळती धुळीत, कोणी मृत्तिका उधळीत, कोणी उदो उदो म्हणत, कोणी रडता पडताती. कोणी निचेष्टित पडता धरणी, मक्षिका गोंगाट करीती वदनी, कोणी उग्याच शिव्या देऊनी विवाद करीती नेपुरे. कोणी भेटती दाटती प्रेमे, कोणी काष्टाची उभनी सप्रेमे, नाना खेळ स्त्रिया उगमे पुरुष नावी होताती. कोणी फेडून नसते वसन वृक्षा नेसवती गुंडाळून, कोणी कवळूनी करे पाषाण स्तनपान करीती त्या. कोणी काढूनी चोळी चिंधोटी त्याची नेसती लंगोटी, अंगा चर्चणी भस्म चिमोटे भोपळा नरोटी कळूनिय. कोणी ऊर्ध्व करुणी हस्त अलख म्हणून भिक्षा मागत, कोणी शृंगार काढून निश्चित पाषाणांते लेवविले. ऐसा होता चमत्कार त्यात काय करी नाथ मच्छिंद्र, विद्या गौरी प्रहर तया माझी संचारवी. ते अस्त्र चपळ सबळवंत वसने सोडून त्वरित नेऊन या गगनपंथे अंबराते मिरविली. मग त्या सकळ नग्न होणी नित्य करीती सकळ अवनी, त्याही सकळ आणि मच्छिंद्र मुनी मायास्त्राते जल्पत असे. तेने करून अपार पुरुष सर्वभूषणी महादक्ष निर्गुण या नाथ प्रत्यक्ष समा संचार करवीत असे. ऐसी करुणी दृढ रहाटी स्मरणास्त्र जल्पले होटी, तेने करून सर्व गोरटी देहाप्रती पातल्या. देहस्मरणी होता स्थित आपण आपणाकडे पाहत, तो नग्न शरीरी केशमुक्त परम लज्जित मग त्या झाल्या. भोवती पाहती दृष्टी करुणी तो अपार पुरुष देखिले नयनी, तेने फारच लज्जित होऊनी पळती सैराट नग्नची. तो पळत पळत सहज नयनी भैरव पाहिले अनवस्थान, कंठी उरलासे प्राण रुधिर अवनी सांडत असे. अनेक पाहिले नेत्र श्वेती मग पळून गेल्या जेथे भगवती अंबिका पाहुणी नग्न समस्ती आश्चर्यचित्ती करीत असे. म्हणे का व ऐसे केले कोणी तुम्हा ते नागविले, येरी म्हणती सुकृत संपले म्हणून अवस्था ही झाली. माय ओ माय जोगी आला कोणीकडून जाणो आम्ही त्याला, तेने करून अवस्था आम्हाला प्राण घेतला भैरवांचा. आता जननी काय उरले तुम्ही स्वस्थान सोडा वहिले, नातरी दशा पूर्ण पावाल आम्हा दिसते जननी. भैरवांसारखे वीर धुरंधर तयांचा प्राण कंठावर उरला असे भरवा विचार आम्हाला दिसेना. तो जोगी नव्हे मायाजन्य सुत प्रसवला दुसरा तरणी, पूर्व भयाची आता मांडणी जगा माझी मिरवेना. की एकादश प्रळय रुद्र एक शरीरी मिरविले भद्र, देवदानव नक्षत्र चंद्र आम्हाला वाटिले ग्रासितो. की माय प्रळय विजेच्या स्थानास आजीच आली धरून यास, आप तेज मही वायू आकाश ग्रासिले असे वाटत असे. तरी आता वेगी माय या स्थानात वाचवावे, कोण प्रकार वाचवावे जीवत्व आपले जननीय. ऐसे बोलून भयभीत कंपायमान बावऱ्या होत, कोणी बोलता चाचरा घेत आला आला म्हणून. ऐसी दीक्षा माय भवानी पाहुनी आश्चर्य करी म्हणे, मग स्वचित्तांत पाहे शोधुनी कोण कोणाचा कोणता.
तो तो महाराज कविनारायण उपरिचर वसूचा प्रिय नंदन मच्छिंद्र नामे अवतार धरून जगामाजी मिरविला. ऐसे अनुनिसो चित्तांत मग सकळा लगी वसने देता पुढे घालून अबला समस्त बाहेर आली जगतराय जननी. मग मच्छिंद्रापाशी येऊन त्वरित बहुप्रेमाने हृदय धरित तेने पाहुनी जगन्माते ते चरणावरी लोटला. मग घेऊन अंकी मच्छिंद्रनाथ म्हणे बा प्रताप केला बहुत तरी भैरव प्राणरहित झाले सावध करी त्यांसी. ऐसे ऐकून अंबिका वाणी प्रसन्न झाली चित्तभावानी. मग अस्त्रविद्या वाताकर्षणी काढून घेतली ते समय. जैसे दुग्धा माझे तो हे काढून घेता अंस समय ते वाताकर्षण अस्त्रस्थळी काढून घेत ते क्षणी. की पंचाक्षरी कौशल्य प्रती मही मांदुसे काढून घेती ज्ञाय विद्याशक्ती काढून घेत तो नाथ. किंवा स्वबुद्धी विचक्षण कार्य असता परस्वाधीन ते युक्ती प्रयुक्ती घेती करून प्राज्ञबळे आपल्याले. असो ऐसे दृष्टांत बोले एरीकडे भैरव सावध झाले चलन वलन सर्व संचारले जैसे तसे शरीर. मग झाल्या विचक्षणी दिशा पाहते दृष्टी करून तो जगन्माता अंकी घेऊन मच्छिंद्रनाथे बैसली. मग ते अष्ट भैरववीर येथे झाले अंबिकेसमोर म्हणती अंबे प्रताप थोर मच्छिंद्राने पै केला. आम्ही याची युद्ध मांडणी घेऊ सकळ परीक्षा कडसनी. मग नागपत्र अश्वत्थावनी कथा वदली अंबे ते. नाग अश्वत्थावनी ऐकता गोष्टी माता म्हणे हा धन्य धुर्जटी. मग मच्छिंद्रास म्हणे माझे दृष्टी प्रताप काही दाविका. जैसे पया माझे तो शोषून घेत हंस पय ते बी आता युद्ध संदेह काढून दावी चक्षुते. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कैसी दाऊ कोणते अर्थ. माता म्हणे हा पर्वत आकाशाते मिरवी का मिरवेल परी जेथील ते पुन्हा ठेवी मूर्तिमंत. ऐसे ऐकता मच्छिंद्रनाथ करी कौरी भस्माते. मग वायू अस्त्र फणी दैवत मंत्रजल्पे केईल किल्ले युक्त पर्वती फेकिता भस्म होत उदय वाताची जो झाला. वातमोळी कद्रुनंदन पर्वतमोळी शीघ्र वाहून वातचक्री करी भरमाना चंडरथा समानिकी. त्या ते उलथवाय शक्ती अंबा पाहे आपल्या चित्ती परिशेष मोळीचा पर्वतमती दृढ असे ढळेना. मग मनी म्हणे हा धन्यनाथ जेने ऐक्य केला पर्वत वात शत्रू समरी ऐक्यचित्त मिरविला आहे हे धन्य. पर्वत पूर्ण वातावरी तो वात मिरवी घेऊन शिरी जैसा मस्तकोदरी येऊन दडाला. की व्याघ्र अजा नांदवटी नांदविले एका पेटी की उरग उरगारी सांगती गोष्टी प्रेमभावे मिरवूनिया. नयाय मच्छिंद्र केले धन्य सद्विदेचे धाम रचिले. मग कुरवळणी मने वाहिले पर्वताते उतरी का. मग मच्छिंद्रे वात आकर्षण ठाईच्या ठाई न उतरून ठेवून अंबेचे समाधान सद्विद्येने पै केले. यावर नाथ आणि भगवती गेले अंबिका स्थानाप्रती तेथे रावणी 3 रात्री पुसुनिया चालले. मग अंबा प्रसन्न होऊन अस्त्रे दिली त्याचे दोन स्पर्शास्त्र अस्त्र भिन्न प्रसादाते निवदिले. असो ऐसा प्रसाद घेऊन निघता झाला मातेसी नमून 12 मल्हारांचा मार्ग धरून जाता झाला तो नाथ. पुढे 12 मल्हारांचे कथन श्रोतिया सांगे ढुंडी नंदन नरहरी बालू नामाभिधान जगा माझी मिरवितो. स्वस्ती श्री भक्ती कथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसुत भाविक चतुर्थाध्याय गौढा. अध्याय चौथा ओव्या 163. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार चतुर्थ अध्याय समाप्त. हरिओम.